यानंतर सन्ति करतो संगीता बनोअर चव्हाण मॅडम यांना की आपली रचना सादर करा नमस्कार सर्वांना माझ्या कवितेचे नाव आहे रंगारी सोन सकाळी कोठुन पडले दवबिंदूंचे सडे सोन सकाळी कोठुन पडले दवबिंदूंचे सडे ना कळे ना उजे ना निसर्गाचे कोडे ना कळे ना उजे ना निसर्गाचे कोडे गार गारवा झोंबे अंगा गार गारवा झोंबे अंगा गुलाबी थंडीचा खडा पहारा गार गारवा झोंबे अंगा गुलाबी थंडीचा खडा पहारा शेकोटीच्या मंद उबेत रविराजाचा दिव्य नजारा शेकोटीच्या मंद उभेत रविराजाचा दिव्य नजारा चिब चिव करती पाखरे फडकुनी अपुले पंख चिव चिव करती रानपाखरे फडकुनी अपुले पंख जागी झाली धरती सारी घेऊन उत्कर्षाचा रंग जागी झाली धरती सारी घेऊन उत्कर्षाचा रंग धावती पळती धगधग करती धावती पळती धगधग करती सृष्टी धावती पळती धगधग करती सृष्टी आयुष्याच्या प्रश्नपत्रिकेला उलगडण्याची दृष्टी आयुष्याच्या प्रश्नपत्रिकेला उलगडण्याची दृष्टी एकच तो खरा रंगारी एकच तो खरा रंगारी भरी कुंचल्याने रंग एकच तो खरा रंगारी भरी कुंचल्याने रंग सूत्र धारतो या जीवनाचा जगून घ्या स्वच्छंद सूत्र धारतो या जीवनाचा जगून घ्या स्वच्छंद धन्यवाद